पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेव होळकर यांचा त्रिशताब्दी जन्म महोत्सव संपूर्ण देशामध्ये दे, मोठ्या दोन दे, साजरा होत असताना पैठण येथे धर्मरक्षक अहिल्याबाई होळकर यांचा सिनेमा लागलेला आहे या सिनेमाची सिनेमा गेली सिने चार दिवस पुढील चार दिवस सर्व फलटणकर नागरिकांसाठी मोफत ठेवण्यात आलेला आहे खरं तर महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर त्याचबरोबर सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून हा करा नागरिकांसाठी सर्व तर मी सर्व समाजासाठी हा सिनेमा मोफत ठेवलेला आहे या सिनेमामध्ये धर्मरक्षक अहिल्याबाई होळकर यांनी जे कार्य केलं आहे ते अतिशय जगाला प्रेरकाचं कार्य जगातील सर्वात शक्तिशाली स्त्री म्हणून पुण्यशिलक आहिल्यादेवी यांची गणना केली जाते आपल्या सर्वांना माहीत आहे की पुण्यशिलक आहिल्यादेवींचं काम हे पूर्ण देशाला प्रेरणादायी असं होतं आणि हे काम अहिल्यादेवीचं काम सर्व लोकांपर्यंत पोहोचावा याच उद्देशाने हा राजघाटाच्या माध्यमातून हा सिनेमा आपण आयोजित केलेला आहे याचा सर्व समाजबांधवांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती धन्यवाद